शिक्षकांनी विद्यार्थ्यांमधील गुण हेरून त्यांच्या आवडीचे शिक्षण आणि ज्ञान देण्याची आवश्यकता आहे. त्यांच्याकडून नवनिर्मिती होण्यासाठी काम केलं पाहिजे, तसंच अंधश्रद्धा रोखण्यासाठीही प्रयत्न गरजेचे आहेत, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल पंचायत समिती शिक्षण विभाग आणि बेळवले बुद्रुक इथल्या महात्मा ज्योतिराव फुले हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं आयोजित तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. कागल पंचायत समिती शिक्षण विभाग आणि महात्मा ज्योतिराव फुले हायस्कूल ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं तीन दिवसीय बावन्नावं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक होते. नामदार मुश्रीफ यांनी प्रदर्शनातील विविध उपकरणांची पाहणी करून शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे, संस्थेचे अध्यक्ष नारायण पाटील, उपाध्यक्ष कोले यांची प्रमुख उपस्थिती होती. यातील उपकरणं जिल्हा आणि राज्य पातळीवर जाण्यासाठी प्रयत्न व्हावा, तसंच या उपकरणांची माहिती अधिक चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना देता आली पाहिजे, अशी सूचना नामदार मुश्रीफ यांनी केली. अंधश्रद्धाही कमी करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शाळातील विद्यार्थी संख्या वाढवणं ही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांप्रमाणेच माध्यमिक शाळातील शिक्षकांची जबाबदारी असल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी नमूद केलं. तर कोणत्याही क्षेत्रात काम करत असताना विज्ञानावर आधारित विचार करणं आवश्यक असल्याचं माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सांगितलं. जिल्ह्यात सौर ऊर्जा वापर वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही खासदार मंडलिक यांनी सांगितलं. यावेळी सारिका कासोटे आणि प्राचार्य ए एम पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला मनोज फराकटे, बाळासाहेब तुरंबे, नेताजी पाटील, धनाजी बाचणकर, सूर्यकांत पाटील, संजय पाटील, बाळासो पाटील, दिनकर कोतेकर, V G Pawar, Khanderao Jagdale, Vasantrao Patil, Maruti Patil, S M Patil, Hemant Patil, Balaso Nimbalkar, S R Patil, A R Kamkar यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.